खबरदार न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी शाहरुख सय्यद. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या यांच्या सभेचं नियोजन झालेलं आहे. महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ आज नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. आपल्यासोबत काही मतदार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नाव मामा आपलं?
माझं नाव संतोष गोविंद सूर्यवंशी. औसा विधानसभा मतदारसंघातून मी खास मोदीच्या सभेसाठी इथे आलेलो आहे.
कुणाचा कौल आहे आपल्याकडे? कुणाला मतदान करणार आहे?
म- जो कोणी उमेदवार नरेंद्रभाई मोदीला पण देशाचा पंतप्रधान करेल त्या उमेदवाराला आपलं मतदान राहील.
नाव काय मामा?
कालिदास पाटील.
कुठून आला?
उमरगा तालुका, चिंचकोट गावाहून आलाय.
कुणा कुणाला मतदान करणार आहात?
आपलं अर्चनाताई पाटीलला.
अर्चना पाटील. काय काम आहे त्यांचं?
काम काय, मोदी आहे ना, मोदीला जो उमेदवार आहे तो सक्षम उमेदवार आहे आपला देशात.
मोदीला बघूनच उमेदवार.
हा?
मोदीला बघूनच मतदान.
हा, मोदीला बघूनच मतदान करणार.
कुठून आलात मामा?
तुळजापूर.
काय नाव?
प्रतापसिंह सरडे.
कुणाला करायचं मतदान मग?
अर्चनाताई पाटील.
Fix
fix
fix fix. Mangrol Mangrol Dongre, Madan Dongre.
हा, कुणाला करायचं मतदान?
अर्चनाताईला करायचं.
अर्चनाताई.
हा, अर्चनाताई.
ओमराजेला नाही?
नाही नाही.
फेकू फेकू ओमराजे फेकू फेकू.
फेकू भाऊजी आई की.
अर्चनाताई पाटील fix fix.
Modi.
Modi. मतदान कुणाला करायचं?
अर्चनाताई पाटील. अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई
ओनली वन एकनाथ शिंदे साहेब.
हा.
ओनली वन एकनाथ शिंदे साहेब.
तिकडं चेअरमन कारखान्याचे.
अजितदादांचे यांच्यामुळं अर्चनाताईला मतदान भरपूर होणार.
फिक्स.
फिक्स.
गाव कोणतं?
मंगरूळ.
मंगरूळ.
मंगरूळ तालुका तुळजापूर. अर्चनाताई फिक्स. अर्चनाताई फिक्स खासदार.
फिक्स
फिक्स खासदार.
मोदीच टी शर्ट घातला तुम्ही तर.
मोदीची युती युती आहे आमच्यासोबत त्यांची.
कोण चिन्ह आहे अर्चनाताई?
घड्याळ.
घड्याळ. मामाचे सभापती होते. आपण सगळ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. अजून काय ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. कुठून आलात मामा?
मुळात उमरगा.
कुणाला करायचं मतदान?
अर्चनाताई.
ओमराजेला नाही?
उमराज नाही.
कोण चिन्ह आहे अर्चनाताईचं? चिन्ह कोणतं आहे?
कुणाचं?
अर्चनाताईचं.
राष्ट्रवादी घड्याळ.
कुठून आला?
गुळवळी, तालुका तुळजापूर, नवनाथ पटणे, उपसरपंच गुळवळी.
कुणाला करायचं मतदान?
अर्चनाताईला मतदान करायचे आणि अं, पंतप्रधान मोदी साहेबांना करायचे.
कुठून आला मामा?
गुळवळी.
नाव काय?
सुभाष शंकर घोडके.
कुणाला करायचं मग मतदान?
अर्चनाताईला.
ओमराजेला नाही का?
नाही नाही, का केलं ओमराजन? एक रुपयाची निधी आमच्या गावाला आले बी नाही कधी.
हा.
हा, ते काय मालती.
आम्ही केशेगावहून आलो.
केशेगाव.
केशेगाव.
नाव काय?
प्रदीप फुटकिरे.
हा.
नरेंद्र मोदीच्या सभेसाठी आणि अर्चनाताईलाच मतदान करणार आहे. Fix fix.
कुठून आला मामा?
शिवानंद भुजबळे, केशेगाव.
हा, कुणाला करायचं मतदान मग?
अर्चनाताई पाटील.
कुणाची सभा आहे?
मोदी साहेबाचे.
हा.
मोदी साहेबासाठीच आलो आम्ही.
ऊन तर भरपूर आहे, आला.
ऊन ऊन किती भरपूर असू द्या, मोदी साहेबाला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं म्हणून आला.
हा. हा. कुठून आला मामा?
तोरंबा, लोहारा तालुका.
नाव काय?
नेताजी चव्हाण.
कुणाची सभा आहे?
मोदी साहेबाची.
कुणाला मतदान करायचं?
ज्यानं शेतकऱ्याचं नुकसान केलं त्याला मतदान करायचं नाही.
मग आता कुणाला करायचं?
ज्यानं जो व्यक्ती शेतकऱ्यासाठी चांगलं कार्य करल त्याला मतदान करायचं.
ओमराजे की अर्चना पाटील?
ओमराजे.
ओमराजे. सभा तर मोदीची आहे.
हो, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे मोदी साहेबांच्या काळात. कांद्याला भाव भेटला नाही, सोयाबीनला भाव भेटला नाही.
तरी पण सभेला आला.
सभेला आलो म्हणजे मी एक पदाधिकारी आहे.
हा. कुठून आला?
गुळवळी, तालुका तुळजापूर, नवनाथ पटणे, उपसरपंच गुळवळी.
कुणाला करायचं मतदान?
अर्चनाताईला मतदान करायचे आणि अं, पंतप्रधान मोदी साहेबांना करायचे.
कुठून आला मामा?
गुळवळी.
नाव काय?
सुभाष शंकर घोडके.
कुणाला करायचं मग मतदान?
अर्चनाताईला.
ओमराजेला नाही का?
नाही नाही, काय केलं ओमराजन? एक रुपयाची निधी आमच्या गावाला आले बी नाही कधी.
हा.
हा, हे काय मालती.
आम्ही केशेगावहून आलो.
केशेगाव.
केशेगाव.
नाव काय?
प्रदीप फुटकिरे.
हा.
नरेंद्र मोदीच्या सभेसाठी आणि अर्चनाताईलाच मतदान करणार आहे. Fix fix.
कुठून आला मामा?
शिवानंद भुजबळे, केशेगाव.
हा, कुणाला करायचं मतदान मग?
अर्चनाताई पाटील.
कुणाची सभा आहे?
मोदी साहेबाचे.
हा.
मोदी साहेबासाठीच आलो आम्ही.
ऊन तर भरपूर आहे.
ऊन ऊन किती भरपूर असू द्या, मोदी साहेबाला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं म्हणून आला.
आला. हा. हा. काय ना?
विकास लांडगे, मनसे कार्यकर्ते.
कुठून आला?
चिंचोली काजळे, औसा तालुका.
औसा तालुका. कुणाची हवा आहे तुमच्या इकडे?
आमच्याकडे हवा काय नाही, पण आम्हाला राजसाहेबाचा आदेश आल्यामुळे आम्ही सभेला चाललो. आम्ही राजसाहेबाचे कार्यकर्ते कट्टर. राजसाहेब जी दिशा देतील त्याच्यावर आम्ही मार्ग करणार.
कुणाला मतदान करायचं, ओमराजे की अर्चना पाटील?
आता राजसाहेब आता राजसाहेबाचा विचार म्हणल्यावर अर्चनाताई पाटलालाच करावं लागेल. राजसाहेब आमचे नेतृत्व, राजसाहेबाच्या आम्ही याच्यावर चालणारे माणसं. देह दोहर राजसाहेब, बाकी काय नाही दुसरं. आणि
कुठून आला मामा?
चिंचोलीवरून चालू.
हा, काय नाव?
देवीदास लांडगे.
हा, कुणाला करायचं मतदान?
अर्चनाताई पाटील.
हा, सभा मोदी साहेबाची आहे इथं.
मग अर्चनाताईसाठी चालेल ना ते.
हा, नरेंद्रभाई मोदी यांची सभा होणार आहे, त्या त्यासाठी काही अ, मतदार आपल्या सोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं त्यांच्या ख- मनात खतखत काय आहे?
काय नाव भैया?
अ, नितेश जाधव, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष, उमरगा.
हा, पुन्हा सभा आहे?
अ, नरेंद्र मोदी साहेबांची सभा आहे.
हा.
अर्चनाताईच्या प्रचारार्थ त्यांनी सभा घेतलेली आहे आणि निवडून येणार तर फक्त आणि फक्त अर्चनाताई निवडून येईल. तुम्ही अर्चनाताई जे आता जे अ, राणादादांनी जे बोलले की शाश्वत पाणी जे कोल्हापुरातून जे पुराचं पाणी आहे ते आपल्या जिल्ह्यासाठी येणार.
काय काम आहे अर्चनाताई?
आजपर्यंत कुठल्याच खासदाराने अशी पाणीसाठी आपल्या जिल्ह्यासाठी कोणतंच काय केलं नाही. जे मागचे खासदार होते ओमराजे प्रकाश निंबाळकर, निव्वळ कॉलिंग, नुसता कॉलिंग, कॉलिंग वर बोलणं, कॉल रेकॉर्ड करणं, कॉल व्हायरल करणं, एवढंच त्यांनी काम केलेलं आहे. लोकांचं दुसरे काही कामं केले नाहीत. म्हणून यावेळेस फिक्स आणि फिक्स म्हणजे अर्चनाताई पाटील हे बहुमताने निवडून येतील आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
आपण सगळ्याच्या प्रतिक्रिया दाखवत आहोत. आपल्यासोबत काय मग कुठला मामा बोला.
आम्ही
अजून एक म्हणजे तुम्ही.